नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. पिंपळगाव पिसा, तालुका श्रीगोंदा येथे स्वर्गीय कर्मयोगी कुंडलिकराव रामराव जगताप पाटील यांचा सातव्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी कृषी बाजार समिती महाराष्ट्र राज्याचे सभापती माननीय बाळासाहेब नाहटा, अजितदादा पवार साहेब गट हे उपस्थित होते. राहुलदादा जगताप हे शरद पवार गटामध्ये आहेत, परंतु जगताप व नाहटा यांची मैत्री आहे. त्यामुळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपली मैत्री कायम ठेवली आहे. यावेळी बोलताना श्री नाहटा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमामध्ये बोलताना बाळासाहेब नाहटा म्हणाले की,
नव्हतं, मी बोल त्याचा उल्लेखही नाही केला मागा, पण आता तात्या बोलल्यामुळे मला बोलावं लागलं. राहुल दादांना माहिती आहे की अजित दादांना मी स्वतः पत्र दिलेलं आहे की कुकडी सहकारी साखर कारखाना ही आमच्या तालुक्यातली कामधेनू आहे. दादा, त्याला कर्ज वितरण करायला तुम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी करा. अशा प्रकारची भूमिका मी सातत्यानं दादांबरोबर मांडली. आदरणीय दादा आणि मी स्वतः लोणावळ्याला एकदा राहुल दादांबरोबर गेलतो, त्याही वेळी मी दादांना विनंती केली. आणि मी तुम्हाला खोटं सांगत नाही, परमेश्वर सुद्धा एक अशी परीक्षा घेतो. तुम्हाला मी या ठिकाणी आज सांगतो की जर माझ्याकडे पैसे असते ना तर कुकडी साखर कारखान्याला पन्नास कोटी रुपये दिले असते, एवढी दानत माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. पण परमेश्वर बी असा आहे, ज्याच्याकडे दानत आहे त्याच्याकडे पैसे नाही, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांच्याकडे दानत नाही. अशा अडचणीत आपला साखर कारखाना सापडला. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो की राहुल दादा, तुम्हाला मी शब्द देतो, आम्ही कालही कुकडी परिवाराबरोबर होतो, आजही कुकडी परिवाराबरोबर आहे आणि उद्याही आम्ही कुकडी परिवाराबरोबरच आहे. कुकडी सहकारी साखर कारखाना वाचला पाहिजे, तो टिकला पाहिजे, ही कामधेनू तात्यांनी कष्ट.